आपण पदर घेऊन हे करायचं असं.
मायावरच्या नको.
चला तर आता आमची shopping झालेली आहे. अंधार पडलाय, शॉप अक्षरशः बंद होते. एवढा वेळ लागलाय आम्हाला. तर आता आम्ही निघतोच, कारण घरून फोन यायला लागले तर एवढा वेळ असतोय का. परंतु इथं जरा चांगले कपडे मिळतात ना.
बघता वेळ कसा जातो कळत नाही. आता पाच वाजत आलेत आणि असं वाटतं की आत्ताच आले होते सगळ्यांनी, पाच पण वाजले, म्हणजे सायंकाळची वेळ पण झाली आणि आता सगळे आराम करतायत खरं तर, कारण प्रवास लांबचा आहे. सहा सात तास तर सहज लागतं त्यांना, सात तास लागलेच असतील. तर मग त्यामुळे आता सगळेच थोडासा आराम घेत आहेत. ताईंचं डोकं दुखतंय प्रवासाने, त्यांनी गोळी घेतली आहे, थोडं आराम करतील. त्यानंतर मग दर्शनाला वगैरे पण जायचं आहे. सो मी तरी काही सध्या जाऊ नाही शकणार आहे, पण ही सगळी मंडळी जाऊन येतील कारण फोर व्हीलर घेऊन आलेत. सो त्यांनाही ते कन्व्हिनियंट होईल. आणि पिल्लूचं काही खेळणं चाललेलंच आहे इथं मस्तपैकी. स्त्री तर विचारायलाच नको, आज माझ्याकडे तो आलेला पण नाही इतक्यांदा, म्हणजे चाललंय त्याचं येणं पण सारखं खेळायचंच चालू आहे. म्हणजे एक वेगळंच वातावरण घरातलं आहे आणि खूप खुश आहे तो. आणि तेवढेच मी पण खुश आहे. पिल्लू गोंधळात पडली आहे की एवढे सगळे कसं काय कोण दिसतंय आणि काय तिला काय ते गोंधळ समजतच नाहीये. मध्येच हसतेय मध्येच रडतेय, थोडीशी सवय नाहीये तिला, पण आता हळूहळू. खरं तर ढोळ्यात होती तेव्हा तिला सगळ्या जणांची अशी सवय होत झाली होती. परत इकडे आल्यानंतर परत तिचे बाबा, मी आणि श्री असंच दिसायचं. त्यानंतर नेक्स्ट टाइम I आली जेव्हा माझे मामा वारले त्या पिरियडमध्ये, मग ते चार माणसं बघूनच सवय झाली आहे तिला. तर ती जाते खरं सृष्टी दिदीकडे जास्त बसते, बाकीच्यांकडे थोडंसं जाते आणि रडते. आणि हा अंकलकडे मस्त छान ओळख असल्यासारखं बसत होती ती आज, आणि बसतीये पण आणखी पण गेली तर. तो ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. सो बघूया आता थोड्या वेळाने मी ब्लॉग कंटिन्यू करते. आणि हे तुम्हाला माहिती आहे की कसं ड्युटीचं स्वरूप आणि सगळ्या गोष्टी ते तर आहेच. सो चला, काय करते ग प्राची? होय, असं तर किती बोलायचं किती बोलायचं, अरे बापरे. आणि आता लाजायली एक पोरगी. बघू बघ, आईचं डोकं चेपून द्यायली मस्त.
नाही परवास केलं का नाही जरा दुखूच लागले.
हा, पित्त पण होते होत. पित्त आहे का तुम्हाला?
हा हाय.
पित्तानं नाही बघ.
काय झालंय? काय खेळायला घ्यायचे का लांब जण्याला? लांब जण्याला यायचे का? हो.
ए
पडली ते झेंडू बाम लावून.
हो का, अशी आहे, देऊ का?
बाई बाई. होय? हा?
मस्त अंकल जवळ खेळायली आहे की. हे का अशा आहेत माझ्या.
हा खेळते
मोठी साईज बी आहे, अर्धचंद्र वगैरे.
नाही, लय मोठे लय.
कशी खेळते बघितलं का?
अरे बाबा, काळजी नको. माणूस ना हे होतं पोट. अरे बाबा. दादा.
ए पिल्लू,
तिचं सगळं लक्ष दीदीकडे आहे.
ती कसं करायला बघा की.
ए नको का?
तिचं
आगे नको.
पिल्लू काय करतेस तू?
टाकून देते बरं का ते दोन्ही रिमोट बघू.
थांब, दीदी घेते श्री, दीदी घेते श्री, श्री दीदीला घेऊ दे तुला चालायला. दर्शन घेऊन या मग, घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. ती तू सांभाळत असेल तर घेऊन जा, श्री येईल बघ. आता ताई, राम भैया आणि त्यांच्या सोबत आलेले ते सगळेजण मिळून जात आहेत. स्त्री पण जातोय. आणि प्राचीचं काय चाललंय बघा, ती काय म्हणतेय माहिती का, मी तिला घेऊन जाऊ का? आता ती राहत असेल तर घेऊन जा म्हटलं मी. नाही घेऊन जा तिथे, मी तिथे लागले की मग तू वापस ये पलत पलत, चालेल जा घेऊन. आणि आईंचे पाय दुखतायत तर आई नको म्हटलं जायचं, आई घरीच थांबणार आहे. आणि ही चिल्लर पार्टी वगैरे येईल, स्त्रीला घेऊन जा मग बाळा.
बोलला तसं मारून हिंडत्यात.
तर आता सायंकाळचे साडेसहा वाजत आलेले आहेत आणि ताई, राम भैया, त्यानंतर मुली, स्त्री सगळेच गेलेले तिकडे. फक्त आता दोन आज्या, मी आणि पिल्लू घरी आहे. आणि थोडंसं तहान लागली मला, दोघीला पण चालता येत नाही, त्यामुळे मी उठवून घेते. आजी काय म्हणते, आजीकडे बस की ग पिल्लू, बस.
ती वाही लागली जरा.
आव आम्हाला द्या की थोलं, द्या की आम्हाला,
खावा म्हणून.
आजीला द्या.
तिथलं प्लेट
कसा चेहरा केलाय, आलंय का, आवडलंय का पिल्लू?
असं सुद्धा करतय.
चुटकी वाजून दाखव का आजीला.
चुटकी वाज.
खालच्या दोन आणि वरच्या दोन दात आहेत आई, तरी कस लाईट खाते बघा.
मी मागं लागलो.
तोंड कसं केलं.
सायंकाळची वेळ झाली आहे.
ते गेलाय सोबत, ते पण गेलाय सोबत.
हा.
बाबा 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 म्हणजे आजी इकडे एक आजी, तिकडे एक आजी, आता दोन दोन आजी.
<laughs>
कोण आले कोण आले कोण आले, नुसती मजाच चालू आता, नुसती माणसंच माणसं.
पूर्वाकडले पूर्वाकडले राहायची बसला असं.
होय.
हम्म. लई.
तिला नवीन वाटायला
आजीची ओळख नाही आता होईल.
बसटले बाबा.
खाली बसले किती इकडे जावं म्हणते. हमे.
चला आता आम्ही आता चहा घेतोय. ते सर्वजण गेले, मी आता ड्युटीहून आलोय, त्यांच्यासोबत जाऊ शकलो नाही. तर आता आई वगैरे आहे घरी, तर आम्ही चहा घेतो अगोदर आणि त्यानंतर मग परत त्यांच्यासोबत एक चहा होईल आमचा. चला या.
एकाला घ्या.
दोघी सारख्या जायचा.
आणि या नवीन घरात आल्यापासून आई पहिल्यांदाच आलेल्या आहे तिकडे, कारण जुन्या घरात आई आलेल्या आहेत या अगोदर.
हो आली होती पण लगेच गेली होती, त्यामुळे हो
हा, आई नवीन घरात फर्स्ट टाइमच आल्यात पण. आणि आता तुम्हीच सांगा की ढमी आमची ना या आजीवर गेली आहे का या आजीवर, कारण काही जण म्हणतात की ढोराळ्याच्या आजीवर आहे, काही जण म्हणतात लांबजणाच्या आजीवर.
लांब
आता आणि आता सगळे मंदिरात गेलेत, ते आल्यानंतर एकदा चहा करूया, त्यांना याला वेळ लागतोय तर आल्यास परत एकदा करू.
हा
बंद
पप्पा पप्पा शान मारायलेत का पिल्ली शान मारायली आहे पण.
बंद कर बंद वरून.
हा? कोण छान मारतय? ही पोरगी छान मारती.
आणि एका मुलीनं ड्रॅगन फ्रूट खाल्लंय,
आधी बघा गुलाबी गुलाबी आहे नुसती, गुलाबी गुलाबी झाले आमचे सगळं फेस.
तोंडात पेन घालायली.
हा तसलं नाही कडायचं. अश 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 आ आ
आमच्यात तर काढतात
मुलीचं पण जावळ
असं नियमानं.
नियमानं.
म्हणजे कसं असतंय आपलं मुलाचं काढतात तसंच मामाच्या मांडीवर.
काही
हा, मामाच्या मागे.
होय असेल.
काय गोड.
पिल्लू होय बिपिन, आजचे दिवस थांबा ना, म्हणजे उद्या कसं पण होईल आणि मग shopping आणि मग हे यांच्या मनावर हे ना कसं सुट्टी तरी
हा व्यवस्थित.
हा, ये, ये. हा. चला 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 चला. हा का? ओ ओ हा ओ.
असं आहे का? मला वाटत होतं एक दिवस राहिला असता.
हा.
हे असंच असतं यांचं.
अडे. हा, हा.
पिल्लू अंकलला थांबा म्हणा, एक दिवस लावा म्हणा, परत यावा म्हणा, जरा ओळख तयार होऊ द्या.
नाही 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 नाही.
आता राहू द्या म्हणाल ते जेवल्या आपण गाडी होत नाही.
अले बापले.
हो हो हो.
जा बाळ.
आपण खरेदीला चाललोय. सृष्टी, प्राची आणि शौर्यासाठी कपडे खरेदी करायचे आपल्याला. तर चला जाऊया आता. दंगा चालू आहे तिथं शौर्याचा आणि श्री दंगा. या दोघाचा लय दंगा चालू. या दोन पुरी शांत आहेत एकदम.
सध्या लय म्हणजे असं एवढं बेवल आले त्याने की बस आता काय कर.
हा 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 झोप आली काय बाळाला? अरे बापरे, चल इकडे बघ. हा ओके, चल चल पुढे ये ये ये. हा का आमच्या प्राची दीदीला झोप आली बरं का. हा या. हा दंगा झाला. ए दंगा करू नका. हम्म. चांगले जरा दाखवा.
साईज खाली फक्त घालून बघा.
हा कशामध्ये पाहिजे बघ.
ये लो, एक साईज खाली ट्राय करू बस.
हा साईज का ना.
साईज खाली ट्राय करू.
हा कारण ते फ्रॉक वगैरे सारखे सारखेच होत्या, तर त्यापेक्षा हे चांगलं दिसते. येते का पण बारीक होऊ नये, वेअर करून बघ.
बघ बरं घालून बघ.
अशामध्ये पण आहेत, अशामध्ये पण आहेत म्हणतात ते ड्रेसमध्ये.
बघ तर घालून.
नाही. हम्म.
ट्राय कर.
हा दुसरे कलर बघा ना,
नाही बघू, ट्राय करू.
ह्याच्यात कलर दुसरा घ्यावा.
येतंय की
येते ना साईज, येते ना, येते का साईज?
हा येऊ लागलं.
शर्ट और दिखाओ.
और दिखाओ ना जरा. और इसको पण, इसको भी दिखाओ. लावून बघ त्याला.
हे चांगलं दिसणार.
अरे ते मळ खपत नाही त्याच्यावर. तर ही बघ जरा वेगळं दिसते जरा, छान वाटायला लागलं तर मला. इकडे बघ बघ.
नाही काळवा.
नाही नाही मळकट वाटतंय. ही बघ बरं, ही छान वाटतंय बघ कलर त्याला, एकदम छान वाटतंय कलर. आणि मळ पण खपतंय याला. इकडे दाखव, इकडे दाखव. हा हेच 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 राहू दे. माझ्या चॉईसवर घे एवढी वेळ.
हो येतंय येतंय की.
हा हेच हा येते येते चांगलं आहे.
हे कसलं?
हम्म.
हा
हा ए रामभाई इकडे बघ.
पप्पा मला
हा दाखव. हा हा ए तू बघ कलर.
नको ते.
हो हेच चांगलं वाटतं बघ. हे लव्हेंडर कलर एकदम छान वाटतं तुला. हा हा कलर बघ.
हा कलर चांगला वाटतोय. बघ ते सेम आहे बघ, सेम टू सेम घे, नाही तर छान वाटतं दोघीला पण.
सेम हा चांगला कलर.
कलर एकदम असं कलर उठून दिसतंय बघ ते. नाही not आहे.
not आहे
वेअर करून बघू दे त्यापेक्षा,
घातल्यावरच कळणार ते.
घातल्यावर कळणार. घालून बघून याचा
वरूनच घाल घाल जा. हा नाही बुडी मारा येते की
जरा, याच्यात दुसरी घे की जरा.
येते. मोठी होते का वाटलं? मोठी होते.
नाही लय बी मोठी नको.
छोटी रिकाम ना थोडी.
हा दुसरा आहे, छान आहे, माझ्या चॉईसवरचा आहे. होय, कोणता घ्यायचा आहे <laughs> बघू. आवडलं का? छान वाटायला लागलं की. होय, छान वाटायला लागलं की. हे तुला हे नको असलं.
येणार आहे.
हे जरा बरं वाटतं ग दिदे.
हे ह्याच्यामध्ये कलर एवढा आहे.
हे स्वेटमध्ये आहेत बघ, एवढे एवढे कलर आहेत.
हे बघ दीदी, ह्याच्यामध्ये कलर आहे का?
ही पण ब्लॅक पण चांगला वाटला बरं का मला. ही पण चांगला आहे. हे हे टॉप हे कसं वाटतंय बघ.
काळा हे हे हा कोणतं घ्यायचं बघ पुढे.
हा हे चॉकलेटी पण आहे.
मग तुला कोणचं आवडतं?
तुझ्याकडे जी कलर नाही ती की. हा ते चांगलं वाटायला लागलं जरा. छान आहे बघ, मस्त आहे कलर पण तिला सूट होतोय एकदम.
मस्त आहे. हा येत आहे ते द्या.
तुला आवडले का?
हां साईज सेम लागते.
हा ठीक. हा
तुला कोणचं आवडतंय बघ. नाही का
घे एक एक्स्ट्रा घेता येते आपल्याला. हजारला तीन आहेत म्हणल्यानंतर आपण तीन घेऊ शकतोय. एक्स्ट्रा घेता येते एक. हा असं सिंगल कितीला बस आहे?
ते येत नाही का? बरोबर नाही नाही लय मोठं होतं.
केलंय. ओके हो देतो. चला हो, thank you. आवडली पॅन्ट मला, हिरो सारखीच आहे एकदम.
हा या, झालं, आलो बाहेर.
चला तर आता आमची shopping झालेली आहे. अंधार पडलाय, शॉप अक्षरशः बंद होते. एवढा वेळ लागलाय आम्हाला. तर आता आम्ही निघतो, कारण घरून फोन यायला लागले तर एवढा वेळ असतोय का. परंतु इथं जरा चांगले कपडे मिळतात म्हणून आम्ही आलेलो. चला चला, shopping करून आम्ही निघालो आता घराकडे.
राईट
झोपली काय प्राची? अरे बाप, हा इथून राईटला
राईट लागायचं. हा राईट. हा
का बघा, शो सुद्धा आमचा झोपला गाडीत.
नाही, सकाळपासून झोप आहे नाही त्यांना.
असं ना बघत बसला असं होतं गाडीत.
हम्म त्यांना.
चला आमची shopping झाली आहे. नेमका आमच्या प्राचीला पण झोप आली खूप. झाली आहे आमची shopping आणि खूप वेळ गेला. होय, किती वेळ लागला? थोडस दीदीला आवडलं नव्हतं त्यामुळे आम्ही ए या झोप गेली गेली झोप. लय उत्साही माणसं जास्त लवकर झोपते.
आलं.
चला आता बोंबा बोंब घरी. आता म्हणणार एवढा कसा काय उशीर झाला.
जेवण झालं.
ये प्राचू ये, बसा इकडे.
फायनली आले ते घरी. खरं तर आम्ही लेडीज सगळ्या घरी होतो आणि जेंट्स शॉपिंगला गेले आणि कितीला गेले, साडेसात सातच्या सुमारास आले.
shopping
कितीला, दहा वाजून दहा मिनिटांनी घरी आले. एवढा वेळ घालवला आणि पाच मुलांची shopping, म्हणजे पाच लेकरांसाठी कपडे, दोन मुलं तीन मुली, एवढ्यांसाठी इतका वेळ.
हा नाही सगळ्यांना झालं ग. आणि हा
हा वाला पिल्लूला आणि बाकीचे दाखवते मी तुम्हाला.
शौर्याच आहे, शौर्याला आणि रंब्याला पण हा आवडला.
हा शौर्यासाठी घेतलाय आणि हा श्रीचा,
हा
म्हणजे सगळ्यांनाच घेतले एकदाच.
हो
हा श्रीचा, हा ही श्रीच्या याची पॅन्ट आहे.
हा लागला.
हा
आणि हा एकच मिनिट.
हो हो
आणि हा वाला, हे दोघींच्या जीन्स आहेत का?
नाही नाही नाही,
ईश्वराचे
हा हे हा हे शौर्याचा हा शर्ट आणि ही पॅन्ट आहे.
शौर्याची जीन्स आहे. हा
आणि ही पॅन्ट आणि हा क्यूटसा टॉप जो आहे ना, मला तो खूप आवडला.
एकदा का तो रंग
हा सृष्टी दिदीचा आहे आमच्या.
मला पण खूप आवडला.
मला येतोय हा, मला येतोय.
मला आणि रंब्याला हे दोघाला म्हणजे हे आवडलं.
तिथं आल्यास घालते मी एकदा.
<laughs>
<laughs>
तिला चॉईस काय केलं तर माहितीये का, आम्ही ड्रेस चॉईस केला होता ग,
फंक्शनल.
कुर्ती वगैरे त्याचा टाईप पण का.
आणि हा क्यूट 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 कलर आणि हा ड्रेस आहे आमच्या प्राचू दिदीचा.
हा सेम घेत होतो पण तिला टॉप पाहिजे होता.
चला आता जेवण करतो.
पुन्हा दीदी म्हणाल ती मी बी हेच घेते.
दहा वाजून गेलेत आणि हो.
तुझ्यात तर काय नाही.
ए पुराणी.
हात धुवून जेवायला.
कुणाचा ड्रेस जास्त मला आवडला? प्राची दीदीचा, सृष्टीचा की या पोरांचा?
पोलीस आणि समज ए नेऊ का मध्ये?
कुठे जेवायचं? तिकडे जेवूयात.
आज बसल्यात की
हा तिथंच बसू दे त्यांना, तुम्ही इथंच बसा.
घेऊ जाऊ का मध्ये?
हो. तर बघा हे का पनीर, कांदा, लिंबू आहे ना तिथं, लिंबू आणलेत की.
हे दिली की चटणी कांदा.
होय बरोबर.
ती नंतर देते. ओके. आता साडे अकरा झालेत, जेवण वगैरे झालेत आमची, गोळ्या घेतल्यात मी.
<laughs>
आणि प्राची दीदी, सृष्टी दीदी, शौर्य आणि श्रीचं कसं चाललंय की आज काहीतरी वेगळंच असं जागीच होतं.
छान. दंगा आहे त्याचा आल्यापासून शौर्य सोबत.
होय, शौर्य झोपला आणि आजच रात्री पहाटे जायचं असं ठरलंय.
हम्म, शौर्य झोपला पण.
आम्ही म्हणतोय की ताई राहा राहा आहे की नाही होत ताई, पण ताई काय म्हणतायत बघा. ते गाडी घेऊन जे आले तर त्यांना उद्या ड्युटीवरती जायचं असं आहे मग, नाहीतर राहिलो असतो असं म्हणतात त्या. पण मला असं वाटतं की त्यांनी ना फक्त बहाणा सांगायला लागले, तर
मग नाही नाही तसं
निमित्त निमित्त आहे,
त्यांना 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 तुम्ही
नाही सोमवार.
विपिनचं निमित्त आहे उग.
पाठवू शकता की त्यांचं त्यांना.
हा तसं नाही, पण आता आहे ना गाडी रिकामी कोण पाठवल का आल्यावर?
हा, तुम्ही मग परत ठरलं आमचं मग shopping आणि सगळ्या गोष्टी, त्यामुळे जेवणाला उशीर असं झालं. कारण आम्हाला अपेक्षित होतं की दोन दिवस तरी ॲटलिस्ट असतील आणि त्यामुळे मग निवांत हे करू असं. आणि आजची विजिट सरप्राईज विजिट होती तसं तर, फक्त त्यांना लोकेशन आम्ही रूम चेंज केल्यामुळे लक्षात आलं नाही म्हणून त्यांनी लास्ट टायमिंगला कॉल
नाही
माहिती पडलं नाही तर डायरेक्ट
केला.
म्हणजे बघा किती शा म्हणजे विचार कर, भाऊला पण त्यांनी आईला आई फोन लावायला सांगत होती तर नाही सरप्राईज द्यायचा आहे म्हणून सांगू दिलं नाही म्हणून सरप्राईज आहे म्हणून,
दार जय श्रीराम बघ
हा,
पण लोकेशनच माहित नव्हतं.
पण शेवटी म्हणजे मला
आणि मला असं म्हणले नाही तर रामबाई पण असं म्हणलं नाही मला की आम्ही आलोय आणि कुठं आहे घर असं नाही, लोकेशन पाठव एवढंच पाहिजे.
लावली हो का हो हो का बघा.
बघू
झोपू द्यायचं नाही काय की किशी चेक करायला लागली.
तिला मागून सपोर्ट पाहिजे. मला डोक्यावरती गेला काय तो
हे का काय करायला लागले तू, काय करायला? हा टिका
आता पदर घालावंच नवीन ह्याचं ऑपरेशन झालेलं आहे पहिल्यांदा, आणि पहिल्या सृष्टी साडी आणलेली नेसावंच लागतं.
तुक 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 हो.
ते हा- कशी करा मग का ते आता
देणार आहे की. छान दिसायला. हा हो हो गो सोना.
आणि आईला
हो ग.
आई
आई आई
बघा अजून किती जपावं तुम्हाला मला.
बघितलं का बघितलं हो
नाव आमचं वाटतंय तेवढं सोपं नाही नाही
हा हा आता हिचा फ्रॉक राहिला.
पिलीला फ्रॉक घेतलाय.
अवश्य खरं वटीला घाला तुम्ही, असं काय नाही, वटीला घाला उगं.
काय नसतं तसं नाही.
हे कर ऑपरेशन झाले म्हणून आणली मी, खरं सांगायला काय मग
होय का? नाही, मी ह्याच्यासाठी नाही केलं, हे पिलीसाठी तुम्ही आणलंय ना त्याच्यासाठी केलं.
ते नाही करा करून घ्या, काहीच मला तर आवडायला नाही खरं. मी
असं नाही म्हणायचं मी तिकडे लांब जाणार कधी कधी
वापरायचं का नाही वापरते पण उगाच की
असं. आमच्याकडे प्रथा आहे बरं का, नाही तर काय जण म्हणते स्वतः पदर काय केलं आपण पदर घेऊन हे करायचं असं.
माझ्यावरच्या नको.
हो ग बाळा, थांब ग रानू.
काय लवकर जाणार.
की सकाळी लवकर जाणार आहे, तर त्यावेळी सगळ्यांची अशी गडबड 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 असणार आहे की गोंधळ, कधी हे करा कधी ताई घाला बरं का साडी.
हा,
हो का?
आणि या पोरीला तिच्या आईकडे जायचंय म्हणून तसं करायला लागली.
ये बाई ये ग, किती ललशील. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
उठा उठा
आपलं डबल राहू द्या राहू द्या ताईला.
आता नाही उठणार झालं तर बरे.
हम्म. नमस्कार मंडळी, पहाटेचे तीन वाजले. तर ॲक्च्युली ठरलं असं होतं की एकला जायचं आणि आम्ही दोघी झोपलोच एक वाजता.
मस्त झोपलो तर तीनला जाग झाले फोन आल्यावरती.
तेच की. आणि पिलू इतका वेळ जागी होती, तिचं आम्ही झोपल्यानंतर पण आवाज येत होता. शौर्यला उठवतात वाटतं.
ए चहा येते काहीच नका म्हणू भया,
का
ए चहा घेऊन
वाट्यातच घेऊ आणि उभूच मळते लेकर आहेत बारके नको ते की एकदम आता इथे खाऊन गाडीत बसायचं म्हणलं तर म्हणाले
किती वेळ लागतोय? दोन मिनिटात, दोन मिनिटात किती लागते?
नाही, नुसतं चहा घ्यायला किती वेळ लागतोय?
हा, चहा घेऊन फ्रेश झोप लागत.
चहा घेऊन मग फ्रेश जावा, झोप तर जावी लागल.
का तुमची झोप तर होईल थोडा वेळ, हे पटकन
ए, आता मला
उग
आवरला
ड्युटीला जावं लागतंय,
बसा,
खरं.
मला पाचला उठावं लागतंय, ड्युटीला जावं लागतं रोज.
दोन मिनिट लागते.
हम्म
झालं.
नाही वर्ष वाढू होतो आम्ही तरी एक वाजता आम्हाला. नको चहा नको.
हम्म, नाही तसं नसते.
बरं का आमचं नाही तर जावं जावं आहे, पण आमची बाजू जास्त तिकडं असतात.
नाही तसं नाही बरं, काही दोघांनी घ्या उगं, एका एका
मी पण मजाक.
तसं काय नाही. सांभाळून जा,
व्यवस्थित जावा, पोहोचलास कॉल करा.
गडबड करू नका बिलकुल.
फोन करा
झोपला.
रात्रभर.
तू राहा उलट शिजवळ, नंतर ना आपण लग्नाच्या वेळेस जाऊ.
हं.
हा, दीदीला मम्मीला जाऊ.
मला काय म्हणते अंकल, लगेच जातो आलं की. हा
हा, मी पण तसंच करणार.
घ्या तब्येतीची काळजी.
हो हो हो. आता येऊ डमा माझ्याकडे राहतो. ही खूप गोड आहे बरं का. आता एवढं सगळं काही पहाटे निघालं. आता तर त्याला यानंतर सरप्राईज देऊ शकता.
लोकेशन विचारता.
लोकेशन मुळे सगळा गोळ झाला.
सरप्राईज फुटला.
हा हा चल तिथे पलीकडे.
पोहोचलास कॉल करा मग.
हो हो बाय, मी पण चाललोय, बाय.
पिल्ले झोपले दोन्ही पण.
हा हम्म किती सगळेजण बसला. ए हिरो थांब की तू तरी.
पाण्याच्या बाटल्या
बाय बाय शौर्य.
ते काढले.
विपिन सावकाश हा, निवांत आपलं थांबत थांबत जावा हा, गडबड करू नका.
हा, जातो विमानात बसा.
हो हो चालतंय, सावकाश जावा.
हो.
हो, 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 हो. काल ॲक्च्युली ते सायंकाळी जाणार होते, त्यांना बळबळच आहे ना थांबवून घेतलं होतं. विपिन पण सोबत आला होता ना, तर त्याला पण ड्युटीला जायचं होतं, तो पण फॉरेस्टला सर्व्हिसला आहे. तो म्हणला सुट्टी नाही मला, आज पोचून संध्याकाळी तिकडं चंद्रपूरला जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त आग्रह करू शकलो नाही. सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते प्रेम, आपुलकी, विचारपूस. आजारातून एखादी व्यक्ती लवकर बाहेर येण्यासाठी सर्वजण येतात भेटायला वगैरे, तर नक्कीच त्याच्यामुळं मानसिक आधार मिळणार आहे. आणि आता थोडंसं घर मोकळं मोकळं वाटणार आहे.